मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. देशाच्या राजकारणातून मुंबईतून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येत आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती झाल्यानंतर धक्कादायक मुंबई महापालिकेचा सर्वे आलाय समोर. कुणाला मिळणार मुंबईची सत्ता, कुणाला मिळणार किती जागा, कोणत्या पक्षाचा राहणार कब्जा, बघूया सविस्तर घेते रहा आढावा. मुंबई महापालिका पुन्हा एकदा शिंदे फडणवीस यांच्याकडे की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे, सविस्तर बातमी बघूया. महाराष्ट्राचा धक्कादायक घेतलेला हा आढावा, मुंबईचा धक्कादायक ओपिनियन पोल, सविस्तर बातमी. ठाकरे बंधू एकत्र, राज्याचे चित्र बदलणार. राज्यात महाभूकंपाचे संकेत मिळत असतानाच मुंबईचा सर्वे पुढे आल्यामुळे मनसे शिवसेना युती एकत्र झाल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाला नवा आयाम मिळण्याची शक्यता निर्माण झाली होती. त्यामुळेच शिवसैनिक आणि मनसे सैनिक या दोघांनी गेल्या आठवडाभरामध्ये खूप मोठा जल्लोष केला होता. आता ठाकरे बंधू एकत्र आल्यावरती मुंबईवरती सत्ता कोणाची हा मोठा प्रश्न पडतोय. बघूया, भाजपने खूप मोठी तयारी केली आहे. सविस्तर अपडेट. मिशन मुंबई महापालिका, एकूण जागा आहेत 227, नगरसेवक आहेत एकूण मुंबई महापालिकेमध्ये 227 नगरसेवकांपैकी कोण जिंकणार सर्वाधिक नगरसेवक? पहिला पक्ष येतोय तो म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबई महापालिकेमध्ये 1 ते 7 नगरसेवक निवडून आणता येतील असा हा सर्वे सांगत आहे. त्यामुळे अजित पवारांना देखील चांगलं यश मुंबई महापालिकेत मिळताना दिसत आहे. त्यानंतर शरद पवारांची राष्ट्रवादी यांना मात्र मुंबई महापालिकेमध्ये 1 ते 5 जागेवरती म्हणजे राष्ट्रवादी शरद पवारांच्या 5 नगरसेवक मुंबई महापालिकेत येऊ शकतात असा हा महत्त्वाचा सर्वे सांगत आहे. त्यानंतर काँग्रेस, जी काँग्रेस सध्या मुंबईमध्ये धडपडते त्या काँग्रेसला चांगलं यश मिळतंय. 21 ते 26 जागांवरती काँग्रेस मुंबई महापालिकेत यश मिळवताना दिसते. 21 ते 26 जागांपर्यंत आपले नगरसेवक आल्यानंतर खूप मोठं मजल असेल. शिंदेसेना मुंबई महापालिकेमध्ये 23 ते 28 जागांवरती मोठं यश मिळताना दिसतंय. उद्धव ठाकरेंचे जवळ 60 ते 65 नगरसेवक पडून देखील एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मोठं यश मिळताना दिसत नाहीये. त्यामुळे हा त्यांच्यासाठी खूप मोठा धक्का असू शकतो. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय भाजपा. भाजपाला मुंबई महापालिकेमध्ये 43 ते 48 जागांपर्यंत जवळजवळ भाजपच्या निम्म्या जागा मुंबई महापालिकेत राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर होतील, निम्म्या जागांवरती कट होईल. त्यामुळे फडणवीसांना हा मोठा धक्का असेल. त्यामुळेच उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येऊ नये अशी भाजप नेत्यांची मत आहे. परंतु आगामी काळात काय होतं याकडे मोठं लक्ष असेल. परंतु भाजपा मात्र खूप मोठ्या धक्क्यातून सावरताना दिसते. ते 43 ते 48 जागांवरती भाजपला यश.